नमस्कार, मी milind kamble. आज आमच्या वज्रेश्वरीमध्ये विशाल मुर्मू हे वेस्ट बंगालपासून चालत निघालेले आहेत. चालत भ्रमंती करतायत. ते पूर्ण लोकांचं संस्कृती पाहतायत, म्हणजे आपली भारताची काय संस्कृती आहे, लोकांना मोटिवेशन करतायत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया. विशाल जी, क्या बात बताएंगे आप?
मैं हमारा देश का जो हर एक हर एक मतलब स्टेट का अ, संस्कृति है, ये सब देखना चाहता हूँ. लैंग्वेज, जो भाषा हमारा देश में बहुत सारा भाषा बोला जाता है, तो ये सब मतलब सुन सुनने और थोड़ा बोलने में कोशिश करता हूँ. यही सब देखना है हमारा देश के अंदर में. और ये जो जर्नी है, मैं छः साल पहले से सोच रहा था, निकलूंगा निकलूंगा, उसके बाद अभी फाइनली दो हज़ार छब्बीस का अ, दिसंबर से मैं यात्रा को स्टार्ट किया.
म्हणजे आठ महिने झाले ते वेस्ट बंगालहून चालत निघालेले आहेत. बारावी शिकलेले, सुशिक्षित आहेत. त्यांना भारताची संस्कृती आपली काय आहे ती अ, जाणून घ्यायची आहे आणि त्याचा प्रचार करायचा आहे, प्रसार करायचा आहे. माझ्यासोबत आता साहिल आहे, ब- कोंडे आहे, आपला अ, अ, विराज आहे, गोलू आहे. या पोरांनी बघितलं, यांना पाहिलं आणि ते चालत निघालेत. एवढ्या लांबून चालत निघालेले आहेत. प्रत्येक गावागावात भेट देतात ते. रस्त्यात मिळालं तर खातात. त्यांच्याकडे टेंट आहे, सगळं अ, हे भारताचा झेंडा आहे आपला. आणि ते आज अ, ह्या बॅनर बघा त्यांचा, वेस्ट बंगालमध्ये एक वकील अ, काय लिहिलंय, All India solo traveller without money. त्यांच्याकडे पैसे पण नाहीत. कोणातरी असेच मित्र मिळाले, अ, त्यांच्याकडे ते जेवतात. आपको आप भाषा हम, अ, समज समज रहे?
हाँ हाँ, मरा- मराठी अभी मतलब अ, जब महाराष्ट्र में एंट्री किए हैं, उससे पहले भी महाराष्ट्र का दोस्त सब है, वो भी ट्रैवलिंग करते हैं.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर ती महाराष्ट्राची भाषा पण त्यांना मराठी समजायला लागलेली आहे.
तो
तर त्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि तुम्ही अ, आपको हार्दिक शुभेच्छा.
हाँ हाँ,
आपको कुछ जरूरत लगेगी, आप मुझे मेरा फोन लेके जाओ, नंबर लेके जाओ. हम सबका हम समाज सेवी लोग है यहाँ के. ये हमारा वज्रेश्वरी देवी का मंदिर है.
हाँ हाँ हाँ,
आप दर्शन ले लो. आपको कहाँ भी अ, तकलीफ आई तो आप मुझे फोन करो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
Thank you.